लोकजनशक्ती पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी सांगलीचे प्रमोद उदय यांची निवड राष्ट्रीय अध्यक्ष चिराग पासवान यांनी केली निवड आगामी निवडणुकांमध्ये महायुतीने सन्मानाची वागणूक द्यावी लोकजनशक्ती पक्षाचे नूतन प्रदेश अध्यक्ष प्रमोद कुदय यांची मागणी लोकजनशक्ती पक्षाकडून महाराष्ट्र प्रदेश जन अध्यक्षपदी सांगलीचे प्रमोद कुदय यांची निवड करण्यात आली आहे लोकजनशक्ती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष चिराग पासवान यांनी निवडीचे पत्र दिले आहे निवडीनंतर लोकजनशक्ती पक्षाचे नूतन प्रदेश अध्यक्ष प्रमोद कुदय यांनी आम्हा आम्ही महाराष्ट्रात महायुतीसोबत असल्याचं सांगत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये माहिती लोकजनशक्ती पक्षाला महायुतीने सन्मानपूर्वक वागणूक द्यावी आणि लोकजनशक्ती पक्षाला ठिकठिकाणी प्रतिनिधित्व देण्यात यावं अशी मागणी नूतन प्रदेशाध्यक्षांनी केली आहे त्यासोबतच राज्यात लोकजनशक्ती पक्षाची ताकद वाढवण्यासाठी लवकरच राष्ट्रीय अध्यक्ष चिराग पासवान यांच्या सभांचं आयोजन केलं जाणार असून या माध्यमातून राज्यभरात लोकजनशक्ती पार्टी आणखीन सक्षम करण्याचा मनोदय नूतन प्रदेशाध्यक्ष प्रमोद कुदळे यांनी सांगलीत पत्रकार परिषदेत व्यक्त केला केंद्रीय फूड प्रोसेसिंग मंत्री चिरागजी पासवान यांच्या नेतृत्वाखालील लोक जनशक्ती पक्षाच्या महाराष्ट्र राज्याच्या प्रदेशाध्यक्षपदी माझी परवा निवड झाली या निवडीनिमित्त आज या ठिकाणी आपण पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं केंद्रीय मंत्री जे पासवान स्वर्गीय यांच्या नेतृत्वाखाली गेले तीस ते पस्तीस वर्षापासून मी सामाजिक शैक्षणिक आर्थिक सर्व क्षेत्रामध्ये मी काम करता आलेलो आहे गेल्या तीस वर्षामध्ये विविध आंदोलनं आपण महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या इतर ठिकाणीसुद्धा जाऊन आंदोलन पासवान साहेबांच्या नेतृत्वाखाली केलेले आहे गेल्या तीस वर्षामध्ये आपण मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं विद्यार्थ्यांच्या कॅपिटेशन फीच्या संदर्भामध्ये आणि इतर जी काय समाजाच्या दृष्टिकोनातून आंदोलन करायची होती ती त्या त्यावेळेला मी केलेली होती त्याचं सर्व श्रेय आज तीस वर्षानंतर मला महाराष्ट्राचा लोकजनशक्ती पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आज मला मिळालेला आहे महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष म्हणून निवड मागे झालेलं आहे आम्ही सध्या एन डी एसोबत आहोत महाराष्ट्रामध्ये एन डी एसोबत असल्यामुळं आमचे जे महाराष्ट्रामध्ये जे काही कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी संपूर्ण एन डी एच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय लोकजनशक्ती पक्षाने घेतलेला आहे येत्या विधानसभा येत्या जिल्हा परिषद असतील पंचायत समिती असतील महापालिका असतील त्याचबरोबर आपल्या ग्रामपंचायती असतील या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये आम्ही पक्षाच्या वतीनं भारतीय जनता पार्टी आणि एन डी ए या मित्रपक्ष या नात्यानं ना नि आम्ही महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी आम्ही जागा लढवू निवडणुका लढवू आम्हाला सन्मानानं भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षांनी आम्हाला निवडणुकीमध्ये मानाचं स्थान दिलं पाहिजे आमच्या कार्यकर्त्यांना मानाचं स्थान दिलं पाहिजे देशाचे पंतप्रधान भाई नरेंद्रभाई मोदी यांनी सबका विकास सबकी साथ सबका विकास असं म्हटलेलं आहे जर दलित सम दलित समाज असेल त्याचबरोबर मुस्लिम असेल वंचित असेल या सर्वांचं आर्थिक महामंडळ आहे त्या आर्थिक महामंडळातील जे आर्थिक निधी असतो तो निधी महाराष्ट्र शासनानं वळवण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे असं समजलं जातं प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून परंतु महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवा देवाभाऊ यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये मागासवर्गीयांची आर्थिक निधी कुठेही वळवला जाणार नाही अशी ग्वाही दिलेली आहे त्यामुळं हा जो काय विरोधकांच्याकडून जो समाजामध्ये निगेटिव प पसरला जातो त्याचा निषेध आम्ही करत आहोत जर देवाभाऊने असे असं कुठलंही निधी मागासवर्गीयांचा निधी कुठेही वळवला नसेल तर आम्ही त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करू आणि लोकजनशक्ती पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांना विनंती करू की येत्या विधानस विध येत्या लोक ज्या निवडणुका स्थानिक स्वराज्याने इतर कुठल्या निवडणूक असतील त्या निवडणुकांच्यामध्ये लोक जनशक्ती जन लोक जनशक्ती पक्षाला अगदी सन्मानाच्या सन्मानाची वागणूक दिली पाहिजे त्यासाठी चिराग पासवान यांच्या सभा जरी लावा लागल्या तरी महाराष्ट्रामध्ये आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी सभासुद्धा देऊ बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी